नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुका रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निवेदनासंदर्भानुसार सर्व्हर प्रॉब्लेममुळे नाहक त्रास होत आहे, त्यामुळे ऑफिसला पॉज मशीन जमा करून घेण्यासाठी निवेदन दिले आहे. त्यानुसार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व दुकानदार पॉज मशीन ऑफिसला जमा करीत आहोत. या सर्व पॉज मशीन आपल्या वतीने स्वीकाराव्यात असे पत्रात म्हटले आहे. तसेच आत्ता चालू महागाई निर्देशांकानुसार दीडशे रुपये कमिशन अत्यंत तुटपुंजे आहे. यामध्ये कमीत कमी क्विंटलला तीनशे रुपये कमिशन मिळावे, त्यामुळे आमचा उदरनिर्वाह व्यवस्थित होईल. पाठीमागील येणे बाकीचे कमिशन जून दोन हजार बावीस व नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार बावीसचे रुपये ऐंशीप्रमाणे येणे बाकी असलेले कमिशन त्वरित मिळावे. वरील निवेदनात सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा असे संघटनेने म्हटले आहे.
सर्व्हरच्या प्रॉब्लेमबद्दल आम्ही ज्या ठिकाणी अधिकाऱ्यांना फोन करेल ते सर्व अधिकारी वरून आहे वरून आहे असं उत्तर देत आहेत. आम्हाला ठोस आश्वासन या ठिकाणी ऑफिसकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणाकडून मिळत नाही. परंतु आम्हाला डी एस ओ साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, प्रांत साहेब असतील, पुरवठ्याचे अधिकारी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आमच्या पाठीशी ते आहेत. म्हणून आम्ही हे आजचं पॉश मशीन जे आंदोलन आम्ही करणार आहोत त्याबाबत आम्ही आताच तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या मागण्या आम्ही वर पाठवतो आणि पॉश मशीन आपण जमा न करता आपलं आंदोलन मागं घ्यावं असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबाबत आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आमच्या सर्व दुकानदारांची बैठक घेऊन चर्चा करून आम्ही ते मॅडमचं जे दिलेलं आहे आश्वासन ते आम्ही दुकानदारापुढे मांडणार आहोत आणि सर्व दुकानदारांच्या चर्चेनं आम्ही आजचं या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. परंतु जर यामध्ये परत आणि कुठला बदल झाला नाही किंवा आम्हाला परत त्रास व्हायला लागला तर याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं करणार आहोत असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देत आहोत.